जय भीम मित्रांनो, मी धीरज घोडेस्वार राजगृह चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहो. मित्रांनो, चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे जगातील पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे. क्रांतीसूर्य महात्मा फुले तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार नव्या पिढीला आदर्श ठरावा. प्राध्यापक हंसराज रंगारी, पिंपळगाव निपाणी. प्राध्यापक हंसराज रंगारी हे मूळ पिंपळगाव निपाणी येथील रहिवासी असून नोकरी संदर्भात त्यांना ठाणे कल्याण येथे स्थलांतर व्हावे लागले. आयुष्यात माणूस म्हणून कोणीही जगू शकते, परंतु त्या आयुष्याचा काय उपयोग ज्यात धम्माप्रती व चळवळीप्रती निष्ठा नाही. हेच उद्दिष्ट गाठून त्यांनी चळवळीत सहभाग घेतला. प्राध्यापक हंसराज रंगारी सरांनी चळवळीप्रती निष्ठा राखत मिळेल त्या संधीचं सोनं केलं. त्यांनी विविध विचार मंचावर आपलं मनोगत व्यक्त करून आंबेडकरवाद्यांमध्ये, आंबेडकरी तरुणांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न केला. चला तर बघूया प्राध्यापक हंसराज रंगारी सरांचं जगातील पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे इथला अनुभव व विचार. जगातील पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल 2 जानेवारी ते 5 जानेवारी 2025 या कालावधीत पुण्यामधील SM Joshi सभागृहात आयोजित करण्यात आला होता. भिडेवाडाकर कवी श्री विजय वडवेराव आयोजित देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा. आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत जगातील पहिलाच आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल 2025 पुणे येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला सर्वसाधारण कार्यक्रमाप्रमाणेच अध्यक्ष नव्हते. फुले फेस्टिवलचे सभागृहात उपस्थित कविता सादर करणारे सर्वच कवी तेच अध्यक्ष होते. जवळपास 600 कवी कवयित्रींचा सहभाग होता. त्यात सर्वांनी आपल्या कविता सादर केल्या. तसेच फेस्टिवलमध्ये काव्य महोत्सव, मराठी गझल, एकपात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाटिका, पोवाडे, अभंग, ओव्या, महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दानपट्टा, प्रात्यक्षिक इत्यादी कार्यक्रम 4 दिवस चालले. सदर फेस्टिवलमध्ये 6 राज्यातील तसेच देश विदेशातील कवींचा सहभाग होता. मी दिनांक 4 जानेवारीला सकाळी 9 वाजता कार्यक्रमस्थळी पोहोचलो. सभागृहाच्या समोरच मुख्य गेटच्या पुढे सुंदर भव्य रांगोळी काढण्यात आल्या होत्या. रांगोळ्या येणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत होत्या. समोरच प्रत्येक दिवशी पार पडलेल्या कार्यक्रमाचे, काव्य संमेलनाचे क्षणचित्राचे कटआउट पाहण्यासाठी लावलेल्या होत्या. सभागृहाच्या प्रवेशद्वारावर कवींची नोंदणी सुरू होती. सहभागींना फुलेप्रेमी नावाचे स्कार्फ व बॅच देऊन स्वागत करण्यात आले.
सभागृहात प्रवेश करताच सभागृहात शांतता जाणवली. लाईट व्यवस्था, साऊंड सिस्टीम, विचारमंचावरील महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, वस्ताद लहुजी साळवे, फातिमाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी नमन केले. या आंतरराष्ट्रीय फुले महोत्सवात वडवेराव सरांनी अतिशय सुंदर नियोजन करून शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. चारही दिवस कवी व प्रेक्षकांसाठी चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था मोफत केली होती. या काव्य महोत्सवात महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक, राजस्थान, केरळ व तेलंगणा या राज्याबरोबरच दुबई, अबुधाबी येथूनही फुलेप्रेमी सहभागी झाले होते. सहभागी महिला सावित्रीबाईच्या वेशात हिरव्या साड्या परिधान करून कपाळावर आडवे कुंकू लावून आल्या होत्या. पुरुषांचा ड्रेस कोड पांढरा पॅन्ट आणि पांढरा सदरा असा होता. सभागृहात मी बोलताच त्यांनी हंबरडा फोडला, भिडेवाडा बोलला. या फुले महोत्सवाचा वैशिष्ट्य म्हणजे 3 वर्षापासून 83 वर्षाच्या एकूण 600हून अधिक कवींनी सहभाग घेतला होता. 1 जानेवारी 1848 रोजी देशात पहिली मुलींची शाळा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केली होती. आजपर्यंत त्या ठिकाणी स्मारक उभारले नाही. या देशात फुले दाम्पत्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली आणि या देशात त्यांनी असंख्य रत्न घडवली. त्यांना भारत सरकारने अद्यापही भारतरत्न पुरस्कार दिला नाही. पुण्यात भिडेवाडा आंतरराष्ट्रीय स्मारक व्हावे व फुले दाम्पत्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावे ही आम्हा सर्वांची मागणी आहे. फुलेंच्या विचारापासून प्रेरणा घेऊन चळवळ चालू राहावी म्हणून 600 कवींनी भिडेवाड्यावर आपल्या कविता सादर केल्या. तसेच या कार्यक्रमात 25 फुले प्रेमींना त्यांच्या कार्याची दखल घेऊन पुढील कार्यास प्रेरणा देण्यासाठी, त्यांच्या कार्याला गती देण्यासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय फुले प्रेमी समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या पुरस्कारामध्ये इयत्ता पहिलीमध्ये शिकणारी 6 वर्षाची मुलगी आहे, जिने "होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतो" ही संक्षिप्त एकपात्री नाटिका सादर केली. या भव्य दिव्य कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क आकारण्यात आले नव्हते. असा हा आगळा वेगळा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल प्रत्येकांच्या मनात अविस्मरणीय राहील आणि यापुढेही हे कार्य अखंडपणे चालू ठेवण्याची प्रेरणा देत राहील. या अलौकिक क्षणाचे साक्षीदार बनण्याचे भाग्य मला लाभले.
कवी विजय वडवेराव यांचे ध्येयपूर्तीसाठी झपाटलेपण मी पाहिले. ध्येयपूर्तीसाठी लढताना काही लोकांनी अडथळे आणल्याचे वृत्त आहे. ध्येयपूर्तीसाठी लढताना नाउमेद करणे यासारख्या जगात दुसरा कोणताही मोठा गुन्हा नाही, असे मला वाटते. श्री विजय वडवेराव यांनी जगभरातील लोकांना एकच व्यासपीठावर आणले. फुले दाम्पत्याचे कार्य घराघरात पोहोचविणे, भारतीय संविधान प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणे या त्यांच्या कार्याला नमन. अनेक अडथळ्यावरही मात करून नवी ताकद, नवी उमेद निर्माण होऊन कार्यक्रम यशस्वी झाला. ही आपणा सर्वांसाठी नववर्षातील अतिशय चांगली सुरुवात आहे. श्री विजय वडवेराव सरांच्या कार्यक्रमाला नमन.